होय होय.
प्रतीकाने काय आहे
मार काय नाही. ए, नाही काढू नाही मार. कान काढू नये, काढू नाही तर काय यार.
काढू आहे.
हा,
ते तोंड डबा द्यायला.
अरे आमच्या इथं होतं, आता म्हणजे चला आलेलो काल.
हे हे दगड इथे हे करून बघ ना, दगडाखाली असेल.
टाइमपास.
नाही.
हा, खत खत.
मोठे प्रमाणे तुमचं बघितलं काय?
नारळ तुला चल भाऊ, घेतलेलं बांधलेलं आहे भाऊ.
नाही ह्याला ह्याला नाही कुर्ली पकडतो आम्ही.
ए हे घेतलं कुणी सगळं कसं काय जातील
हे बघ इथं, बघ इथं, इथं असेल.
पटापटीने सगळं हे केला.
सोडला आणि तार
हा चार आहे.
ही घे ना मोठी काठी.
भाऊ आहे.
ए हे बघ, ही मोठी काठी.
खाली कोण गेलाय मग?
हे कोण आहे? मुन्ना नाही इथे कसं मस्त भेटलंय भारी.
नाही नाही.
थांब दाखवतो
जरा काहीतरी मग दे रुद्र, तुझं चांगला आहे.
भाऊ लागे. हे बघ काढू.
अजून दोन भेटलं पाहिजे मस्त पैकी.
आम्ही तिघ जण येतल्यावर गेलो तेव्हा काय काढू भेटलं असते काय भाऊ? होय तो मोठं मोठंच मस्त इथं आता हा त्याच्या सारखं फारकत नाही ना भेटत.
इथं होता.
भरपूर भेटलं मला तिथे. निम्म काढू इथनंच भरलं.
हा
तू भरले तू
अर्धा गाडू आपण नंतर आणलो तुम्ही.
जरा मोठी पाहिजे होती.
थांब चल दाखवतो.
दे दे.
हे बघ इथं बघ, ए सिद्ध्या इथं ह्या ह्या लाकडाच्या खाली आहे ना, माती काढलेली आहे ना, तिथं बघ, तिथं असणार.
हा इथं इथंच बघ.
रुद्र तू इथं बघ, इथं बघ तू.
हा मी ते
इथं नाही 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 बघत नाही सगळं.
नीट खण.
लांब लांब खत.
त्याला चांगली काठी पाहिजे होती.
बा चल ना, घेतला बांधलेला आहे.
नाही आहे ते आहे.
काय म्हणतात ना हे.
हाय बा
सिद्ध्या काढ एक.
आबा हे का मजबूत आहे.
बघ त्याने काढला ना शोधून.
अरे मजबूत आहे.
दाखव, असा वर करून दाखव रे रुद्र.
कुठला
थांब, तू दाखवतो.
कुठला
अरे मी आहे.
तुझा बिधर नाही आलो. खाना नाही इकडे खाली.
कुठं जा? हा तिकडे दगडाच्या इकडे. हा काढ.
अ, मजबूत आहे मजबूत.
हम्म बघ काढला ना, बघ मजबूत.
मागे
दोन आहेत दोन.
ना ते तर अर्धा आहे.
नुसतं आता आता नाही का?
मित्रांनो, आता आम्ही चाललोय खेकडे आणि मासे पकडायला. तर तुम्ही बघा इकडे आम्ही कसे मासे पकडतो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर आपण आता आलोय नदीमध्ये. नदीला आम्ही पर्या बोलतो, ते तुम्हाला माहीतच आहे. पर्यामध्ये आलेलो आहे आम्ही. आता पाच जण आहे. चला, इकडे आम्ही ट्रॅप बनवणार आहे. ट्रॅप करून मासे पकडणार, को खेकडे पकडणार.
एक मी काढतो, एक तुला.
रे आला सगळा.
दे रे दे. भाऊ, एक तुला.
अरे आधी आता इकडे खेकडा, मोठा खेकडा पकडला. मित्रांनो, बघून घ्या खेकडा.
खेकडा खेकडा आपण
इकडे दाखव, भाऊ तिकडे पण पकडतोय खेकडे.
एक खेकडा.
आम्ही कुर्ली बोलतो, कुर्ली कुर्ली बोलतो आपण.
हा.
आमच्या इथे मराठा भाषा.
कसं आहे, भारी आहे ना? नंबर. मासे पण पकडले, मासे पण दाखव तिथे. जा मासे दाखव.
असे बघा.
स्टॉप करणे देवा सर. मित्रांनो, आता आमची आंघोळ झालेली आहे. आता बघा, आम्ही तीन खेकडे पकडलेले आहेत, तीन खेकडे आणि पाच मासे. तर त्यामध्ये दोन दांडले आहेत आणि तीन कडवाले आहेत. पाच पाच सहा पकडलेले आहेत. बस झाले.
असं वाटून दे.
आ एक नंबर. चला आता जाऊया सर्वांनी घरी.
थांबा थांबा, चप्पल घालून दे.
येऊन रे.
हा, चालू ठेव.
आला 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 आलास. कपडे काढताना आला. मम्मी दिसली तुझी.